जुन्नर पोलीस ठाण्यावर होणार वंचितचे धरणे आंदोलन. सागरभाऊ पवार, जुन्नर तालुका अध्यक्ष. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. पुणे जुन्नर तालुक्यातील वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनचे सर्व पदाधिकाऱ्यांनी बैठक घेण्यात आली व बैठकीत सोनावणे कुटुंब यांच्यावर स्थानिक प्रस्थापित व पोलीस प्रशासन यांनी कायद्याचे उल्लंघन करून मनमानी कारभार चालवली आहे. हुकुमशाही पद्धतीने लोकशाही संपवण्याच्या मार्गावर असणाऱ्या लोकांच्या विरोधात हुकुमशाही मोडीत काढण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानिक अधिकाराचा माध्यमातून लोकशाही तंत्र चालणारा हा भारत आहे. सोनवणे कुटुंब यांच्यावर अन्याय होऊन या प्रकरणी एक महिना होऊन गेला, परंतु जुन्नर पोलीस स्टेशन यांनी सोनवणे कुटुंबियाची कोणत्याही प्रकारे दखल न घेतल्यामुळे सोनवणे कुटुंबाला न्याय मिळवण्यासाठी येत्या बुधवारी दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जुन्नर पोलीस स्टेशन विरोधात जाहीर निषेध नोंदवून धरणे आंदोलन घेण्याची भूमिका ठाम ठरली आहे. या धरणे आंदोलनामध्ये एकलव्य संघटना व जुन्नर शहरातील मुस्लिम संघटनातील स्थानिक समाजसेवक माननीय जमीरभाई कागदी साहेब यांनी जाहीर पाठिंबा देऊन माननीय सुरेश जी मोहिते साहेब, महाराष्ट्र सरचिटणीस यांच्या आदेशानुसार प्रदीप गौतम साळवे यांनी जुन्नर तालुक्यातील सर्व अनुसूचित जाती जमाती सर्व वंचित घटकांना धरणे आंदोलनकरिता आवाहन केले आहे. प्रमुख मागणी सोनवणे कुटुंबावर हुकुमशाही पद्धतीने अन्याय करणारे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय शिवाजीराव काळे व सचिव रुपेश सुभाष कवडे व त्यांचे सहकारी यांनी न्यायप्रविष्ट बाब असताना व स्टे ऑर्डर असताना देखील कायद्याचे उल्लंघन करून अनधिकृतपणे उच्चवर्णीय समाजाचे दुकान सोडून बौद्ध समाजाचे पानटपरी तोडण्यात आले. यांच्यावर अट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झालाच पाहिजे. पुणे ग्रामीण पोलीस वरिष्ठांकडून कोणत्याही आदेश नसताना भारतीय कायद्याचे उल्लंघन करून स्वतःची मनमानी कारभार करून सोनवणे कुटुंबाची पानटपरी तोडण्यासाठी बंदोबस्त ठेवणारे जुन्नर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण अवचार यांना निलंबित करा. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, सचिव यांचा गुन्हा लपवण्यासाठी अट्रॉसिटी ॲक्ट नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के खोटे असतात असा बेताल व त्यांच्या वर्दींना न शोभणारे वक्तव्य केले असून समाजाच्या भावना प्रचंड संतापलेल्या असून डीवायएसपी श्री रवींद्र चौधर यांच्यावर कायदेशीर कारवाई करून निलंबित करण्यात यावे. याप्रसंगी माननीय जावेदभाई मोमीन, पुणे जिल्हा निरीक्षक, प्रदीप गौतम साळवे, पंकज भाऊराव सरोदे, आंबेगाव तालुका अध्यक्ष, सागरभाऊ पवार, जुन्नर तालुका अध्यक्ष, अमित भाऊ गडदे, खेड तालुका अध्यक्ष, अर्चनाताई काशी केदार, जुन्नर तालुका उपाध्यक्ष, मारुती खरात पाटील, पुणे जिल्हा उपाध्यक्ष, अरुणदादा सोनवणे, जुन्नर तालुका सल्लागार, संकेत भाऊ आसवार, ओतूर शाखा अध्यक्ष, सीताताई मोरे, आंबेगाव तालुका संघटक, नफीसभाई शेख, आंबेगाव तालुका उपाध्यक्ष, सबीर भाऊ मुंडे आंबेगाव तालुका संपर्क प्रमुख, बुद्धभूषण मोरे आंबेगाव तालुका महासचिव, मेहबूब भाई कुरेशी आंबेगाव तालुका उपाध्यक्ष, नितीन भाऊ कायशी केदार जनसेवक, मंगेश भाऊ राठाड घोडेगाव शहर उपाध्यक्ष, सुरैयाताई शेख जुन्नर तालुका संघटक, संगीताताई मिरके आंबेगाव तालुका उपाध्यक्ष, सोपानभाऊ जगताप जुन्नर तालुका महासचिव, गणेश भाऊ आसवार जुन्नर तालुका सचिव व सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
आज वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनची जुन्नर तालुक्यामध्ये बैठक ठेवण्यात आली. या बैठकीमध्ये म जुन्नर पोलीस स्टेशन यांच्या विरोधामध्ये वंचित बहुजन माथाडीचा जन आंदोलन होणार आहे आणि या आंदोलनामध्ये आमची मागणी अशी आहे की आज दलित समाजामध्ये सोनवणे कुटुंब जे परिवार आहे त्या कुटुंबावर आज खूप मोठा अन्याय झाल्या झाला आहे आणि त्या अन्याय होत असताना इथले सभापती, इथले सचिव व त्यांचे सहकारी यांनी कायद्याचं उल्लंघन करून व हुकुमशाही पद्धतीने त्यांची आज पानटपरी तोडण्यात आली. पानटपरी तोडण्याचं कारण तरी काय? ही जागा तुमची आहे का? जर तुमची जर असेल तर आम्हाला तुम्ही कायदेशीर पुरावे आम्हाला सादर करा, अन्यथा यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. येत्या अठ्ठावीस तारखेला आम्ही जुन्नर पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही आंदोलन घेत आहोत, धरणे आंदोलन घेत आहोत. या धरणे आंदोलनामध्ये सर्व समाजाने एकत्रित येऊन या हुकुमशाही विरोधामध्ये जन जन आक्रोश आंदोलन छेडू, आपण धरणे आंदोलन करू. सगळ्यांना विनंती आहे, सर्वांनी येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला सकाळी अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा या ठिकाणी सगळ्यांनी उपस्थित राहावं एवढं सांगतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध, जय संविधान.
छत्रपती शिवरायांची ऐतिहासिक जन्मभूमी आणि या ऐतिहासिक जन्मभूमीमध्ये आज आपण या आपल्या बुद्ध विहार विहारामध्ये आपण या ठिकाणी सर्व आमचे वंचितचे मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि ह्या आजच्या बैठकीचा मूळ मुद्दा म्हणजे जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीने या अन्यायकारक पद्धतीनं आमचे मित्र यांची टपरी त्या ठिकाणी पाडण्यात आली होती. खरं म्हणजे मला या गोष्टीचं दुःख वाटतं याच्यामध्ये का जी टपरी होती त्याला सेशन कोर्टाचं टेम्पररी इंजेक्शन होतं या ठिकाणी आणि टेम्पररी इंजेक्शन असताना या सोनवणे कुटुंबियांच्या उपजीविकेला धक्का देण्यासाठी, त्यांची उपजीविका समाप्त करण्यासाठी, त्यांचं कुटुंब आणि त्यांचं दुकान रस्त्यावर आणण्याचं काम जे कृषी उत्पन्न बाजार समितीने या ठिकाणी केलेलं आहे, त्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विरोधात दिनांक अठ्ठावीस रोजी आता भाऊंनी सांगितले का मोठं आंदोलन या ठिकाणी होणार आहे. तर या आंदोलनाला आमचा जुन्नरच्या तमाम मुस्लिम समाजाचा या आंदोलनाला पाठिंबा होता आहे आणि राहणार. आणि अठ्ठावीसला सुद्धा आम्ही सगळे मित्रपरिवार या ठिकाणी खांद्याला खांदा लाव लावून त्या ठिकाणी आंदोलनात सहभागी राहू.
आणि तुम्हा सगळ्यांना याच्या माध्यमातून आवाहन आहे का जास्तीत जास्त लोकांनी हे आमचे सोनवणे कुटुंब जे विस्थापित झालेले, जे अडचणीत आलेले आणि आता त्यांना फार मोठी एक आर्थिक समस्या उद्याच्या भविष्यात भेडसावणार आहे, तर ते आणि त्यांच्यावर झालेला अन्याय, अत्याचार दूर करण्यासाठी आपण एकत्र येऊन या ठिकाणी हा लढा द्यायचा आहे आणि सर्वांनी अठ्ठावीस तारखेला या ठिकाणी यावं अशी माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे. जय भीम, जय भीम, जय संविधान, जय जय इस्लाम.
Maharashtra police news चोवीससाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी रणजित दुपारगुडे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.